राज्याच्या पोलीस महासंचालक पदावर Rashmi Shukla यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. Rashmi Shukla राज्याच्या नव्या पोलीस महासंचालक असतील. राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक ही देखील रश्मी शुक्लांची आता ओळख असेल. राज्य पोलीस महासंचालकपदी यावेळेला Rashmi Shukla यांच्या नावाची वर्णी लागलेली आहे. सुशांत सावंत आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. सुशांत, राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरती Rashmi Shukla यांची नियुक्ती झालेली आहे, काय सविस्तर माहिती आहे?
विशाल, काही दिवसापासून अशी चर्चा होती महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी Rashmi Shukla यांची नियुक्ती होऊ शकते आणि आपण जर बघितलं तर याआधी त्यांच्या नियुक्तीचं अभिनंदन करणारं ट्विट जे आहे ते सुधीर मुनगंटीवार यांनी केली होती. मात्र त्यावेळी अधिकृत घोषणा जी आहे ती झाली नव्हती. मात्र आज शासन निर्णय निघालेले आहेत आणि महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी अखेर Rashmi Shukla यांची वर्णी लागलेली आहे. पहिला महिला पोलीस महासंचालक त्या आता झालेल्या आहेत. कारण आपण जर बघितलं असेल तर Rashmi Shukla या Devendra Fadnavis यांच्या निकटच्या अधिकाऱ्यांपैकी एक अधिकारी असताना बोललं जातं. त्यासोबत आपण जर बघितलं असेल तर फोन टॅपिंग प्रकरणात देखील त्यांच्यावर काही आरोप झाले होते, मात्र त्यातून ते निर्दोष मुक्तता झाल्यानंतर अखेर आता Rashmi Shukla यांची महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी विशाल वर्णी लागलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद सुशांत आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि राज्याच्या पहिला महिला पोलीस महासंचालक म्हणून आता Rashmi Shukla यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.